आज या ठिकाणी गौरवदादा युवा मंच यांच्यातर्फे दत्त मंदिरापाशी आपण व्हॉलीबॉल टुर्नामेंटच्या स्पर्धा भरवत आहेत. या ठिकाणी आपल्या परिसरातील आणि पंचकृषीतील सर्व खेळाडू या ठिकाणी नावं नोंदवून या खेळासाठी प्रोत्साहन दिलेलं आहे. तरी या ठिकाणी गौरवदादांनी पोरांना, खेळाडूंना 3 नंबरपर्यंत ट्रॉफी आणलेली आहेत आणि काही बक्षीस सुद्धा तुम्हाला देणार आहेत. हे खऱ्या अर्थानं तरुणाईला प्रोत्साहन देणारे आपले युवा नेते गौरवदादा. भविष्यामध्ये आपल्या आयुष्यामध्ये तरुण नेतृत्व आपल्या गावामध्ये उभं राहत आहे आणि खऱ्या अर्थानं तरुणांना सहकार्य करणारा हा नेता म्हणून या ठिकाणी आपल्या गावामध्ये विजयदादाचा सुपुत्र म्हणून काम करत आहे. तरी आपण सर्वांनी, तरुणांनी येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये गौरवदादा हाच आपला नेता मानून खऱ्या अर्थानं आपण इथून पुढे चाल करायची आणि खऱ्या अर्थानं विकासाची गंगा आपल्या गावामध्ये आणायची आणि म्हणून तरुणांची स्पर्धा गौरवदादांनी या ठिकाणी भरवलेली आहे. तुमच्या खऱ्या अर्थानं राजकारणामध्ये काही भूल थापांना बळी न पडता आपण तरुणांनी हे नेतृत्व खऱ्या अर्थाने मोठं केलं पाहिजे आणि आपल्या घराघरामध्ये सांगितलं पाहिजे की आमचा नेता कसा असावा, गौरवदादा सारखा असावा. ह्या दृष्टिकोनातनं खऱ्या अर्थानं ह्या स्पर्धा भरवलेल्या आहेत. ही खऱ्या अर्थानं ही झलक आहे. आणून आगे आगे होता है क्या देखना है अपने को. यासाठी आपण पिक्चर अभी बाकी आहे, हे फक्त ट्रेलर आहे. तरी तुम्ही सर्वांनी या ठिकाणी गौरवदादांनी स्पर्धा भरवल्या, तुम्ही सर्वजण आला. अजून काही खेळाडू जेवण करून येणार आहेत, त्यांचा सुद्धा या ठिकाणी खेळ होणारे, सामने होणार आहेत आणि आजच्याला नाही उरकलं तरी फायनल उद्या होणार आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि आज उरकलं तर आपण आज ट्रॉफी सर्वांना वाटप करणार आहोत, जे 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर. आणि जरी परत याच्यामध्ये कुणाचा नंबर नाही आला तरी तुम्ही जिद्दीने लढावं अशी. आणि सगळ्यांना टी शर्ट आहेत दादाच्या आणि आदरणीय पवार साहेब असतील, सुप्रियाताई असतील, गौरव दादा असतील आणि या ठिकाणी या टी शर्ट आलेले आहेत. तरी सर्वांनी या ठिकाणी चांगला खेळ करावा आणि तुम्हाला जिंकण्यासाठी मी शुभेच्छा देत आहे.